येत्या 20 तारीखला विधानसभा निवडणूक सुरू होणार आहे आणि मालवणमधून वैभव नाईक विरुद्ध निलेश राणे असं समीकरण सुरू आहे. तर मालवणमध्ये हवा कुणाची किंवा तुम्ही काय सांगू शकता? तुम्ही सर्व स्कुबा व्यावसायिक आहे, इथे जास्तीत जास्त पर्यटन आपल्या मालवणमध्ये होत असतं, काय सांगाल?
माझं नाव नितेश. माननीय नारायण राणे साहेबांनी हा जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटनाच्या वर एक नंबरला नेलेला होता. तो आता या 10 वर्षात वैभव नाईक यांनी खूप मागे नेलेला आहे. जसं कोकणात स्कुबा डायव्हिंग चालतं. आता मी 10 वर्षाचे काय नाही नाही काम केलं ते सांगतो मी. सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटना दृष्टीने 20-25 वर्ष, 30-20 वर्ष आघाडीवर होता. तो वैभव नाईकने मागे नेला का. तो आता एक विषय मुद्दा आहे, तिथे बैठक व्यवस्था नाहीये बसण्याची, पिण्याचे पाणी नाही पर्यटकांना. वॉशरूमचा एक मुद्दा आहे. दोन्ही वाटेला राखीव जागा असून MMB ची, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या राखीव जागा आहेत, तरी पण ते लक्ष देत नाही.
आता इथे जे वॉशरूम आहे हे कोणाच्या हद्दीत येतं? म्हणजे तिथे जी साफसफाई वगैरे आहे ती कोणी करायची असते?
ती नगरपालिकेने करायची असते. मेरीटाईमची जागा आहे, पण नगरपालिकेने त्यांना दिलेली करून महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डला.
तुमचं असं म्हणणं आहे की इथे जी वॉशरूमची जी कंडिशन आहे ती खराब झालेली आहे किंवा त्याचा लक्ष नगरपालिकेचं
खराब खराब 2002 मध्ये बांधली आहे. किती किती वर्ष झाली बघा आता, 20-22 वर्ष झाली त्या वॉशरूमला. अजून एक MMB इथे स्टाफ नाहीये, कचऱ्याचं नियोजन नाही MMBच. हे आता एक रांगे पर्यटक इथे जातात, याची रांगेची बैठक व्यवस्था पण नाही. ते ज्येष्ठ नागरिक येतात. आता महाराष्ट्र ऑल ओव्हर इंडियातून ज्येष्ठ नागरिक, ते बेंचेस नाही बसायला. हे राणे साहेबांनी आधी बसवलेलं, माननीय नारायण राणे साहेबांनी बैठक व्यवस्था केलेली, तिथे पाण्याची व्यवस्था केलेली. या वर्षात 10 वर्षात वैभव नाईकने काय केलं नाही. होता महत्वाचा तोंडवळीला सी वर्ल्डचा प्रकल्प, तो त्याने घालवला. नुसतं तो घरी जाऊन नुसतं याला लग्नाला बारशाला जाऊन उपयोग नाही. ते मोठ्या स्तरावर त्यांनी काय, जे नारायण राणे राणे साहेब मोठ्या स्तरावर केंद्रात निधी आणू शकतात, ते आता त्यांचा मुलगा माननीय निलेश राणे साहेब मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट करणार आहे. आज ते इथे बंधारा कम रस्ता होणार देवबागला, तो अजून राणे साहेबांनी 90 साली केलेला. त्यावर वैभव नाईकने तिथे कायच दुर्लक्ष केला. पावसामध्ये पाणी त्यामध्ये जातं, तिथे हे होतात, हानी होते.
नक्कीच, परंतु सूत्रांकडून अशी माहिती आहे की आता ही जी नवीन बंदर जेटी जे सुशोभीकरण झालेलं आहे हे वैभव नाईकांच्या माध्यमातून झालेलं आहे.
चुकीचं आहे, चुकी. मी स्वतः साक्षीदार त्याला. तिथे बोर्ड होता जेव्हा काम चालू होतं, मग पंतप्रधान सागरमाला योजना आहे, सागरमाला पंतप्रधान, त्याच्यातून माननीय 2014 मध्ये जेव्हा पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्याने ती याच्यासाठी त्यांच्यानी निधी दिला आहे. तो आमदार फंडातून निधी नाही आलाय. माननीय खासदार नारायण राणे यांच्याने ती जेटी बांधलेली आहे, नवीन जेटी, न्यू जेटी.
निलेश राणेंच्या विकास कार्याबद्दल मालवण तालुक्यामध्ये तुम्ही काय सांगू शकता?
विकास कामाबद्दल त्यांचा धडाका वैभव नाईक पण घेऊ शकतो. रस्ते असो, वीज असो किंवा पर्यटन असो किंवा शैक्षणिक असो किंवा आता शैक्षणिक किंवा आता खेळाडूच्या नुसार मालवणमध्ये एक साधा स्पोर्ट कॉम्प्लेक्स नाही. कॅरम असो किंवा अन्य A to Z sport असतात, त्यासाठी एक स्पोर्ट कॉम्प्लेक्स नाही, तो वैभव नाईक उभारू शकले नाही. आता माननीय निलेश राणे आता निवडून आल्यावर पहिला स्पोर्ट कॉम्प्लेक्स करणार आहेत.
नक्कीच, धन्यवाद.
हो.
तुम्ही तुमच्या मनातील ज्या प्रतिक्रिया होत्या त्या आमच्या Loknirdhaar News चॅनलच्या माध्यमातून आपण इथे मांडलेला आहात.
आणि एक मुद्दा बस स्थानकचा आहे. माझं नाव पेडणेकर. मी ज्या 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 दिवशी त्या बस स्थानकचं उद्घाटन झालेलं 2017 साली, त्याच वर्षी बस स्थानक मी स्वतः पेडणेला जातो, त्याच वर्षी त्या बस स्थानक त्या एका वर्षात ते पेडणे गोव्यातलं बस स्थानक उभं राहतात.
मालवण बस स्थानक.
हे अजून 10 वर्ष धूळ खात पडल्या बस स्थानक, तिथे वॉशरूमची पण सोय नाही. ही निंदनीय गोष्ट. वैभव नाईक नुसते बोलतात पण काय प्रत्यक्षात करून दाखवत नाही. जे जे माननीय खासदार नारायण राणे जे जे प्रकल्प होते तेच आपले नाव सांगून तो आपले एक म्हणजे प्रचार कार्य याच्या पुस्तिकेमध्ये त्याने त्यांच्या छापलेलं आहे.
मालवणमधून सध्या कोणाची हवा काय सांगू शकाल?
काय सांगू मी आता, काय होणार, पण मला वाटतं ते वैभव नायकाची हवा आहे भरपूर. हो, आजूबाजू
असं का वाटतं तुम्हाला वैभव नाईक निवडून येतील?
त्यांनी केलेलं आहे. आता त्याने त्याला पालकमंत्री स्वतः करणार आणि कर्तव्य करणार आहे, हे त्यांची वाच्यता कशी तरी करत नाही तो, माणसाला धरून आहे तो, असं आहे ते, समजलं का?
मग नाईकांच्या मालवणमधील विकास कामांच्या कार्यप्रणालीबद्दल थोडक्यात काही सांगाल?
आणि विकास कामाचे काय त्यांनी नाही म्हटलं तरी त्या दिवशी आता बघा ते पुतळ्याच्या वेळी ताबडतोब धावत आले, ते कोरोनाच्या वेळी प्रत्येकाच्या हॉस्पिटलला प्रत्येकाची चौकशी करून प्रत्येकाला काय होईल तेवढं सहकार्य करून केलेलं आहे त्यांनी, कळलं. आणि ज्यांनी कोणी त्याच्यावर टीका केली तर त्यांनी कुठच्याच पैशात कुठचंच काय खाल्लेलं नाही, कुठचे कॉन्ट्रॅक्ट कडून पैसे घेतलेले नाही, एवढं त्यांचं आहे. त्यांचं घराणंच घराणेशाहीसारखं आहे, कळलं. त्यांचे उद्योग चांगले आहेत, हे आहेत. आणि जसं नाव वैभव तसंच वैभवकारी आहे तो, त्याला वैभव करणारच एवढा चांगला आहे, असं सगळ्यांची त्याच्यावर छापही पडलेली आहे. आणि आता लोकांनी ठरवलंय थोडं काहीतरी आता बदल करायचा, भरपूर झालं आता यांचं, असं ते. माझं नाव
नक्कीच, त्याचप्रमाणे तुम्ही व्यापारी वर्गामधून आहात, तर मग तुमच्या अशा काही कोणत्या समस्यांचं निवारण वगैरे नाईकांकडून झालेलं आहे का?
हा. नाही नाही, तर त्याच्या बाबतीत आम्ही काय तिकडे बोललोच नाही कधी काय.
म्हणजे तुमच्या अशा कोणत्या समस्या आहेत का व्यापारी वर्गातून?
नाही नाही, काहीच नाही, काही नाही, काही नाही. आता काहीतरी व्हावं उद्या व्यापारी पेठ आता नाही म्हटली ते हे होत चालली, मरत चालली किंवा म्हणे सबंध एकदम कमीच बाहेरचेच लोक येऊन व्यापार करून जातात आणि असं झालेलं आहे. ते चांगलं काहीतरी इकडे मोठी बघे एवढी हे बांधलं पाहिजे, मार्केट चांगलं बांधलं पाहिजे, कुठे काय केलं पाहिजे. नाट्यमंदिर आहे पण त्याचाही काय उपयोग होत नाही, काय नाही. लोक आल्यांची चांगली सोय होत नाही. येतात लोक तसेच पाठच्या पाठची पळतात, इथे राहू शकत नाही. मग उपयोग काय? लोकांनी आपली बांधलेत, रूम काढलेत, हे काढले, पण त्याचं काहीतरी हे झालं पाहिजे ना. तसं काय होत नाही. असं ते ते कोणाचंही काहीतरी चांगलं जावं आणि सगळ्यांनी इथे भरभराटीला यावं मालवण, असं झालं पाहिजे. कळलं? असं ते.
त्याचप्रमाणे आता विद्यमान सरकार जे आहे त्यांचा जो काही कारभार जो चालू आहे तर त्याविषयी तुमचं काही म्हणणं असेल का?
ती काय ते काय आता त्यांच्याप्रमाणे त्यांनी केलं आहे तसं आम्ही म्हणतो या नवीन यांनी काहीतरी आणि काहीतरी करून दाखवावं एवढंच म्हणतात. ते म्हणतात बायांनाच दिलं तर मग आम्ही पुरुषांनाही देऊ आणि मुलांना ST फुकट देऊ आणि मुलांना शिक्षण फुकट देऊ. तसं होईल तर सगळ्यांनाच बरं ना. सगळं नुसतं बहिणीलाच करून उद्या मिळवणीलाच करून असं काय उपयोग? मुलांनी कुठे जावं, त्यांच्या नवऱ्यांनी कुठे जावं? त्यामुळे आता नवऱ्या बायकात भांडणं झाली. मी मिळवते 1500 रुपये, तोच काय मिळवतोय, अशातलं झालेलं आहे. कळलं काय? तर असं समजून काहीतरी केलं पाहिजे. नवीन काही झालं तर बरं वाटेल.